2 मिनिटं, PI madam पण येत आहे, मॅडमला पण बोलवतो.
तिच्याकडे दे, कारण ऑलरेडी तिच्याकडे. ठीक.
नीचे हाथ हाथ लगा.
समोर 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 समोरचा हात कर बाळा. थांबा.
आगे करो.
तुझ्या हाताने पकड ना, लेफ्ट हँड.
राइट हैंड से पकड़,
आधी मुठ्ठी पकड असं पूर्ण पूर्ण चारी बोट. हा.
बाळा, इथे इथे या साईडला, यहाँ पे आवा.
अदिति आ जा.
सर, दाखवा तिला ते.
इथे दाखवा जरा कसं वापरायचं.
तुझ्या ये. वरती वरती, बॅरल वरती, बस. वरती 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 वरती.
उधर उस तरफ देख.
येस, हा सुरू. हा हा खाली. हा, यस. सर हात कर सर. हा सर, हात घे. हा, याच्यामधून वरती यू मधून ना नोकला बघ.
इशारा था.
एक मिनिट. मॅमचा पण येऊ फोटो. याला नॅनो पिस्टल बोलतात किंवा नॅनो पिस्टल ॲटो बोलतात. ॲटो म्हणजे काय, मेड इन इंडियाचं आहे. नॅनो पिस्टलमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्याच्यानुसार आहे. तर आपण काय इंडियन ऑर्गनाइज फॅक्टरीने जे आता प्रोड्यूस केले जातात, तर त्याच्यामध्ये काय आहे, पिस्टल ॲटो. हे बघा, तुम्ही इथं बघितलं असेल, पिस्टल ॲटो आहे, पिस्टल ॲटो 9 मॉडिफाईड 2015. ठीक आहे. तर याचं जे आहे, याचं वजन आहे सर्वसाधारण किती? 2 पौंड 1 औंस. किती आहे? 2 पौंड 1 औंस. ही मॅगझिन आहे. ह्या मॅगझिनमध्ये 13 गोळ्या येतात. हे कोणतं आहे? आपण सेमी ऑटोमॅटिक आहे. सेमी ऑटोमॅटिक म्हणजे काय, की ज्या पद्धतीने एखादी कारवाई केल्यानंतर जर मला आता काय करायचं आहे, मी फीड मॅगझिन केलेलं आहे, 13 गोळ्या भरलेल्या आहेत तिथे, त्याला मी कॉक केलं. आता प्रत्येक गोळी फायर करण्यासाठी सेमी ऑटोमॅटिकमध्ये काय होतं, वारंवार काय करावं लागतं, ट्रिगर दाबावंच लागतं. जर सिंगल केलं तर एकच गोळी फायर होईल. म्हणजे जितक्या वेळा तुम्ही काय कराल, ट्रिगर दाबाल, तितक्या वेळा काय होईल. तर हे कसं शॉर्ट रिकॉलच्या सिद्धांतावरती काम करतं. शॉर्ट रिकॉल म्हणजे कमी जागेमध्ये फीड होणे, अशा पद्धतीने. तर हे जे आहे याचा कारगर रेंज आहे 15 फूट. किती आहे? पण जर तुम्ही एक्सपर्ट असाल, त्याच्यामध्ये माहीर असाल, तर 50 मीटरपर्यंत तुम्ही काय करू शकता, टार्गेटला काय करू शकता, हे करू शकता. हे कोणतं ऑफिसरांचं जाती वेपन आहे. म्हणजे प्रत्येक याचं काय आहे, जवानाचं इश्यू वेपन रायफल आहे, तसं हे कोणतं आहे, ऑफिसरांचं काय आहे. पुढे जा. सेम ऑपरेटिंग सिस्टीम जसं आपण हे नाही का तुमच्याकडे प्लास्टिकचे आहे नसतात का?
2 जानेवारीपासून हा रेझिंग डे जो सप्ताह आहे, वीकली प्रोग्राम असतात, दरवर्षीप्रमाणे यावर्षी तो आपण राबवत आहोत. यावर्षीचे जनजागृतीचे महत्त्वाचे 3 विषय आहेत. एक वाहतूक जनजागृती आहे वाहतूक सुरक्षेच्या अनुषंगाने, दुसरा आहे महिला सुरक्षा आणि तिसरा विषय आहे अतिशय महत्त्वाचा जो आहे सध्याच्या याच्यामध्ये जास्त फोफावत चाललेला तो म्हणजे सायबर सुरक्षा. या 3 विषयांवर त्यांना शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन किंवा सोसायट्यांमध्ये जाऊन लोकांना अवेअरनेसचा प्रोग्राम पोलीस स्टेशनच्या मार्फतीनं डेली 3 ते 4 प्रोग्राम आम्ही घेत आहोत. आजच्या दिवसाला आपण गौतम विद्यालय आणि ठाणा कॉलेजचे विद्यार्थी इथं NSSचे विद्यार्थी बोलवले होते, ज्यांना आज आपण पोलीस स्टेशनमध्ये जे वेपन्स आहेत, जे शस्त्र आहे, शस्त्रगारांबाबत ते थोडक्यात माहिती तिथं करून घ्यायला आमच्या मुख्यालयाचे एक ड्रिल इन्स्ट्रक्टर देखील आहेत, कारण की याची इत्थंभूत माहिती त्यांना असते, त्याच्यामुळे ते पण आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं मुलांना ही सगळी माहिती देण्याचं कामकाज चालू आहे. पोलीस स्टेशनचं म्हणजे ॲक्च्युली हा सप्ताह राबवण्यापाठीमागचा हेतूच एकमेव आहे की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी भीती असते पोलिसांबद्दल किंवा वर्दीबद्दलची, ती कमी होऊन दोन्हीमध्ये एक कुठल्या तरी प्रकारचा एक सुसंवाद निर्माण व्हावा किंवा एक चांगला प्रकारचा बॉन्डिंग निर्माण व्हावं, जेणेकरून उद्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेली इन्फॉर्मेशन ते सोसायटीमध्ये पोहोचवण्याचं काम अतिशय उत्कृष्टरित्या करू शकतात.
कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळाला विद्यार्थ्यांचा आणि विद्यार्थ्यांनी खूप प्रश्न वगैरे सुद्धा विचारले, काय वाटतं?
नाही, प्रश्नांच्या बाबतीत, वेपनच्या बाबतीत तर मुलांना म्हणजे लेक्चर्सच्या बाबतीत प्रश्न खूप कमी असतात, पण वेपन पाहिल्यानंतर त्यांचा एक वेगळाच उत्साह असतो, कारण की आतापर्यंत फक्त पिक्चरमध्ये पाहायचं किंवा पाहिले तर ते काय खेळण्यातले वेपन पाहिले गेले, पण रिअली जे आहेत ते हाताळण्याचा ज्यावेळेस त्यांना आनंद मिळाला तर तो एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून आपणही बघितलेला आहे, तो ओसांडू होतो. त्यांचे प्रश्न पण भरपूर होते आणि त्याप्रमाणे त्यांना ड्रिल इन्स्ट्रक्टर आहेत आमचे, त्यांनी छान प्रकारे त्यांचं शंकेचं समाधान देखील केलेलं आहे.